तुमचं पूर्ण नाव सांगा.
जयाजी विठोबा म्हस्के, मुक्काम टाकळी वैद्य, पोस्ट भालगाव, तालुका जिल्हा औरंगाबाद.
औरंगाबादला आता काय म्हणतात?
संभाजीनगर.
पूर्ण नुसतं संभाजीनगर नाही?
नाही नाही, छत्रपती राजे संभाजीनगर.
हम्म. तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण M Com, L L B, M Com Devgiri college, L L B M P law college.
किती वर्षी तुमचं ऍडमिशन होतं?
माझं ॲडमिशन होतं एकोणीसशे शहाण्णव साली एम पी लॉ कॉलेजला. नंतर मी दोन हजार एक पर्यंत लॉ केलं.
हम्म, हम्म.
दोन हजारापर्यंत एम कॉम केलं. एम कॉम केल्यानंतर बी पी एड केलं, फिजिकल कॉलेज अंजली टाकीजवळ. त्याच्यानंतर I T I केलं, इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट.
जेव्हा तुमचं शिक्षण चालू होतं तेव्हा तुम्हाला कशा कशाची ऑफर आली होती?
मला त्यावेळेस प्रोफेसरची ऑफर आलती, professor M Com, lecturer of commerce. त्यानंतर मी लॉ केल्यामुळं मला कंपनीमध्ये सचिवाची कार्यपद्धती, सेक्रेटरिएट प्रॅक्टिस, सेक्रेटरी म्हणून नियुक्ती झाली ती.
अजून?
त्याच्यानंतर मी पिठाची गिरणी घेतली, गावाकडं आलो आणि गावाकडेच राहिलो. त्याच्यामुळं मी ते सर्व सोडलं.
आणि आजच्या या परिस्थितीचं कारण काय?
आजच्या परिस्थितीचं कारण काय आहे, नोकरी सोडली, त्याच्यामुळं हा टाइम आलेला आहे.
तुम्हाला
नोकरी सोडल्यामुळं हा टाइम आलेला आहे.
तुम्हाला छत नाही, तुम्हाला राहायला काही नाही, खायला पण असं उघड्यावर कसं हो?
तर म्हणून मी सरकाराशी मागणी करत आहे की मला घरकुल देण्यात यावं. त्यासाठी सरकार याची दखल घेत नाही. कारण कारण आता आम्ही आता हे थोडंसं वातावरण निवळलं की मी तहसील कार्याला पुन्हा एक गटविकास अधिकाऱ्याला पत्र देणार आहे की बाबा आमची स्थिती अशी आहे, आम्ही कसं करायचं, आम्हाला निदान निदान काही न काहीतरी आधार द्या.